नमस्कार मैत्रिणींनो, प्रत्येक स्त्रियांच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे ज्वेलरी. आपण दररोज मंगळसूत्र व्यतिरिक्त इतर दागिने घालत नसतो, तरी खास प्रसंगी घालण्यासाठी तरी ज्वेलरी कलेक्शन आपल्याकडे नक्कीच असते. इतर दागिन्याप्रमाणे भरपूर वेगवेगळा कानातले कलेक्शन आपण हमखास ठेवतो. आपण कोणते कानातले घालतो त्यावर आपल्या लुक खूप चेंजेस येतात. त्यामुळे या मोत्याच्या ज्वेलरीला खूपच पसंती दिली जाते, कारण मोत्याच्या ज्वेलरीमुळे सौंदर्यात जी लुक येतो तो सोन्याच्या दागिन्यातही येणार नाही. तुम्ही लग्न समारंभात किंवा अगदी कोणत्याही कार्यक्रमात हे दागिने घातल्यास आपल्याला खूपच छान, मस्त आणि ब्युटिफुल लुक येतो. आणि हे दागिने आपल्याला उठावदार व हे मोत्याचे दागिने उठावदार व कानातले असले की मस्तच लुक येतो. याशिवाय मॉडर्न, वेस्टर्न व यावर तुम्ही मोत्याची ज्वेलरी ट्राय करू शकता आणि क्लासी लुक व सुंदर आकर्षक दिसू शकता. यासाठी मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आले आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. कोणत्याही पारंपरिक साडीवर, काठपदर साडीवर, नऊवारी साडीवर असे कानातले मोत्याचे तुम्ही नक्की ट्राय करू शकता. खूपच अट्रॅक्टिव्ह दिसतात. सध्या मोत्याच्या कानातल्यावर डिझाईन्स खूप पाहायला मिळतात आणि त्यामध्ये पिकॉक डिझाईन, फ्लोअर डिझाईन किंवा चंद्रकोर डिझाईन असे अनेक प्रकार सध्या फॅशनमध्ये आहे. यामध्ये गोल्डन कलर, यूथ टोन आणि मोत्याचे कॉम्बिनेशन असलेले असे मोत्याचे कानातले खूप क्लासी लुक देतात. पारंपरिक झुमका इयरिंग्स, मोत्याचे झुमके अप्रतिम दिसतात. मोत्याचे झुमके हे तुम्ही कधीही घालू शकता, कोणत्याही फंक्शनसाठी घालू शकता. तुम्हाला ट्रेडिशनल आणि रॉयल असे दोन्हीही लुक मोत्याचे झुमके देत असतात. नंबर तीन, राऊंड स्टड इयरिंग. हे सिंपल गोल आणि मोत्याचे पर्ल हे खूप सुंदर अट्रॅक्टिव्ह लुक देत असतात. असे कानातले हे स्टड कोणत्याही वयोगटातील मुली वेअर करू शकतात. तुम्ही डेली वेअरसाठी पण ट्राय करू शकता. याने खूप सुंदर असा लुक येतो आणि खूप नाजूक सुंदर डिझाईन्स देखील असतात. नंबर चार, long pearl earring with diamond. मोती आणि डायमंड हे कॉम्बिनेशन खूप क्लासी आहे. असे इयरिंग्स तुम्ही ऑर्गेन्झा साडीवर, कोणत्याही साडीवर, सिल्क साडीवर, प्लेन साडीवर या कोणत्याही साडीवर घालून तुम्ही पारंपा पार्टीवेअर लुक नक्कीच करू शकता. नंबर पाच, ठसल पर्ल इयरिंग. अशा पर्ल ठसल इयरिंग तरुणीवर सुद्धा खूपच क्रेज पाहायला मिळते. हे ठसल पर्ल इयरिंग तुम्ही साडीवर, ड्रेसवर किंवा ट्रेडिशनल ड्रेसवर कशावरही सूट करतात आणि खूप सुंदर दिसतात. तुम्ही सणाला, लग्नाला घालू शकतात. यांनी खूप छान लुक येतो. यामध्ये ड्रॉप इयरिंग, हँगिंग आणि क्रॉप इयरिंग दिसायलाही खास लुक देते. खास लुकमुळे इतरांचे लक्षही वेधून घेतात. कानातल्याच्या वरच्या बाजूला स्टड आणि खाली सुंदर असे पांढरे मोती आणि हिरे असतात. जर तुम्हाला यातल्या कुठल्या डिझाईन्स खऱ्या मोत्यामध्ये बनवायच्या असतील तर तुम्ही या डिझाईन्स बनवून घेऊ शकता, कारण एकापेक्षा एक क्लासी डिझाईन अवेलेबल आहेत. रिंग झुमका डिझाईन यामध्ये वरती तुम्हाला रिंग असते, खाली लावलेली भरलेली असते आणि त्याला झुमका असतो. या डिझाईन्स ही सध्या खूपच ट्रेंड आहे. डिझाईन्स तुम्ही जीन्सवर, कुर्तीवर, साडीवर कशावरही घालू शकता. अशा डिझाईन मी नवीन नवीन या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवले आहेत. तर तुम्हाला ह्या डिझाईन्स कशा वाटल्या कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक देऊन चॅ चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching.